माजी मंत्री subodh Savji यांनी दिली कैफीयत, मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची केली मागणी. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे Samruddhi Mahamarg नागपूर ते मुंबई या महामार्गावर झालेल्या अपघाताला जबाबदार असणाऱ्या शासकीय प्रशासकीय अधिकाऱ्यांवर मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करून हा मार्ग इतक्या लवकर खराब कसा झाला याबद्दल ज्यांनी या महामार्गाच्या शासकीय निधीमध्ये अपहार केला यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करण्याबाबत माजी मंत्री subodh Savji यांनी पोलीस स्टेशन ठाणेदार संदीप पाटील यांना कारवाईसाठी निवेदन दिले. सदर Samruddhi Mahamarg हा किनगाव राजा हद्दीत मोठ्या प्रमाणात खराब झाल्यामुळे माजी राज्यमंत्री subodh Savji यांनी आज कैफीयत दिली आहे. याबाबत आणखी काय म्हटले माजी राज्यमंत्री बघूयात.
रेडी.
मी subodh Savji, माजी महसूल राज्यमंत्री, माजी पालकमंत्री, अकोला बुलढाणा जिल्हा. आज तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी आम्ही मी उभा आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गावर. हा महामार्ग नागपूर ते मुंबई आठशे किलोमीटरचा महामार्ग आहे. याचं उद्घाटन माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी मोदीजींना केलं. याची पहिली ट्रायल उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांनी घेतली, परंतु त्यावेळेसपासून हा रस्ता कसा झाला, काय झाला याची कोणी शहानिशा केली नाही, याचं व्हॅल्युएशन कोणी केलं नाही, याच्या याचा काय याच्यात मिस्टेक आहे हे कोणी पाहिलं नाही. ज्यावेळेसपासून रस्ता सुरू झाला त्यावेळेसपासून आजपर्यंत शेकडो लोक याच्यात मृत्युमुखी पडले आणि मृत्युमुखी पडले, परंतु त्याच्यावर कोणी उपाय नाही केला. आज जिथे आपण उभा आहे या ठिकाणी किनगाव जट्टू पोलीस स्टेशनच्या हद्दीत, किनगाव राजा पोलीस स्टेशन हद्दीत आपण उभा आहोत.
किनगाव.
तर इथे आहे या पुलात तीन डॅमेजेस आहे. बाजूच्या भिंती पडल्या, पुलाचे मधामध जे आहे हेही डॅमेज झाले. तर हे डॅमेज झालेले पाहून मागच्या आठ दिवसांना मी आलो होतो. हे पाहून मी माझं बाईट सर्व सर्व चॅनलनी ही बातमी दाखवली होती, परंतु मी आज पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिला आणि पोलिसांना इथे घेऊन आलो हे दाखवण्यासाठी. तर माझी अपेक्षा अशी आहे, ज्यांच्यामुळे हे ॲक्सिडेंट झाले, ज्यांच्यामुळे हे लोक मेले, अशांवर गरजे अशांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा. मग किती मोठे अधिकारी असो, लहान असो, यांची गय करू नये. त्याचप्रमाणे हजारो करोड रुपये ह्याच्यात खर्च झाले आणि हा रस्ता असा बांधला, याला लेवल नाही, याला क्वालिटी मेंटेन नाही, क्वालि क्वालिटी कंट्रोलद्वारे याचं कुठे निरीक्षण झालं नाही. तर ज्यांनी याच्यात पैशाचं अपहरण केलं, भ्रष्टाचार केला, अशांना जेलमध्ये डांबून हातकड्या लावून याचा पैसा वसूल करावा. आणि आता लवकरात लवकर हा रास हा मार्ग चांगला करावा, जेणेकरून याच्यावर ॲक्सिडेंट होणार नाही, हीच अपेक्षा. आणि पोलीस स्टेशननं सुद्धा त्वरित यावर ॲक्शन घ्यावी हीच अपेक्षा. धन्यवाद.
आपला विदर्भ लाईव्ह साठी देवानंद सानप, बुलढाणा.